सकाळी सकाळी ते ओटा धुवून घेतला आणि सर्व झाडांना पाणी घालून घेते. बघा सकाळी सकाळी एकदम फ्रेश झाडं असतात. झाडांना छान अशी फुलं आलेली आहे. ओटा धुवून झाल्या सगळ्या झाडांना पाणी घालून घेते. एकदम सुंदर झाडं आहेत बघा. हे गुलाबाचे झाड आहे आणि बाकीचे जास्वंदीचे आहेत. तीन प्रकारचे जास्वंदीचे झाड आहेत. झाडांना खूप फुलं येतात आणि स्वतःच्याच झाडांची फुलं मी देवाला वाहते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. हाय हॅलो नमस्कार, मी मुक्ता तुमचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मग आज सकाळी सकाळी लवकर उठली, सगळी घरातली कामं करून घेतली, पाणी भांडे लादी स्वयंपाक सगळी कामं झालेली आहे ना. थंडी असल्यामुळे जरा झाडांना आज लेट पाणी घालते. बघा झाडं चांगली वरून स्वच्छ धुवून घेतली पाण्याने. एकदम छान फुलं आहेत झाडांची. बघा इकडं त्यांची पानं फुलं पडतात तिथं पण धुवून घ्यायला लागतं. आणि इथं बघा हे दरवाजासमोर स्टँडवरती ठेवलेली छोटी झाडं आहेत, त्यांना पण चांगलं पाणी घालून घेतलंय. मस्त झाडं चांगले धुवून घेतलेत. ही छोटी छोटी झाडं आहेत. झाडांची मला खूप आवड आहे म्हणून मी एवढी झाडं लावलेली आहेत. बघा ही झाडं, झाडांना फुलं आले आहे, जास्वंदीच्या झाडांना फुलं आहेत, गुलाबाच्या पण झाडांना फुलं आहेत. आता मी ते तोडून घेते आणि देवपूजा करते.
हम्म.
एकदम मस्त फुलं आहेत झाडांची, ताजी ताजी झाडांची फुलं देवाला व्हायला मिळतात. इथं मी देवपूजा करून घेते, दिवा लावून घेतलाय, देवपूजा करून घेतली, देवाचं दर्शन घेतलंय. आणि माझं देवघर कसं आहे मला नक्की कमेंट करून सांगा. सकाळी सकाळी देवपूजा केल्यानंतर मन प्रसन्न होतं, एकदम छान वाटते. आणि त्यानंतर मी देवाची सगळी कपडे घेतली, काढली होती ती देवाखाली ठेवलेली ते अस्तर ती सगळी धुवून घेतली आणि घडे घालून मी आता ते ठेवून देते. पुन्हा चेंज करायला लागतात, मग ती धुवायची आणि ठेवायची. तर असं माझं रुटीन चालू असतं. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा.
दक्ष आमचा शाळेतून आलेला आहे आणि त्याच्या पप्पाने गावावरून पपई आणल्या होत्या. तो बघा मस्त अशी पपई कापून घेतोय. आमच्या दक्षला पपई कापायला खूप आवडते. तो बोलला चल मम्मी मीच कापतो, तर त्याला पपई कापायला लावली आहे. बघा छान असे तो काप करतोय. आणि दक्षने पपई कापून घेतली की आम्ही सर्वजण खाऊन घेणार आहे. बघा बी बी काढून मस्तच असा दक्ष पपई कापतोय.
आमच्या दक्षने मस्त अशी पपई कापली आहे आणि आता आम्ही ही पपई खाणार आहे. आज आहे सोमवार, सोमवारचा उपवास आहे मला, तर आम्ही सगळेजण ही पपई खाऊन घेतो.
इथं मस्त पपई खाऊन झाली आहे आणि आता कपडे धुवून घेते. सगळे कपडे मी धुवून घेतले आणि सुकायला टाकून देते. बघा आज भरपूर जास्त कपडे होते, सगळे कपडे धुवून घेतले आणि रश्शीवरती सुकायला टाकून दिलेत. तर उपवास असतो सोम बाकीचा, एकादशीला भगर चालते, तर नेहमी नेहमी खिचडी खाऊन कंटाळा येतो. त्यासाठी मी दुकानामधून दोन किलो भगर आणली होती, त्यामध्ये थोडेसे साबुदाणे टाकते आणि ते आता मी चक्कीमध्ये देते दळून आणण्यासाठी. कारण कधी पण नेहमी नेहमी खिचडी खायचा कंटाळा येतो, तर भगरीचा आपली एक भाकरी केली तर चालून जाते. त्यासाठी मी आता इथे भगर सगळी साफ करून घेतली, त्यामध्ये थोडेसे साबुदाणे टाकलेत. आता ते डब्यात टाकून मी चक्कीमध्ये दळायला देणार आहे. सगळे साबुदाणे मी डब्यात टाकून घेतले आणि चक्कीमध्ये दळायला देऊन टाकते. कधीतरी वेगळं फराळाचं खायला जरा चांगलं वाटतं. बघा इथं माझे चक्कीतून डबा रिटर्न पण आणलाय. बघा भगरीचं पीठ मस्तच पीठ आलेलं आहे. चला तर आज सोमवार आहे, तर सोमवारसाठी मला खिचडी बनवली आणि शेंगदाण्याचं झिरकं बनवलं. तर डेलीच मला बिना झिरक्याची खिचडी आवडत नाही, म्हणून मी थोडंसं तरी खि झिरकं बनवतेच. चला तर मग आता या फराळाचं करायला, तर मी फराळाचं करते. पुढची रुटीन तुमच्यासोबत शेअर करते, तो व्हिडिओ कंटिन्यू बघा. इथं फराळाचं करून झालेलं आहे आणि आता दक्षचे पप्पा लवकर कामावरून येणार होते आणि आल्यावर मला त्यांनी फोन केला की मार्केटला ये, आपण भाजी घेऊन या. तर मी त्यांनी फोन केल्यावर मी गेले आणि भाज्या घेतल्यात. सगळ्या भाज्या बघ घेतल्यात आम्ही आणि आता मी घरी येणार आहेत. व्हिडिओ पूर्ण बघा. भाज्या सगळ्या माझ्या घेऊन झाल्या होत्या, पण मला इथं कांद्याची पात घ्यायची होती. इथं का भाजी पालेभाज्या होत्या, तर इथं मी कांद्याची पात घ्यायला गेली, कांद्याची पात घेतली. आम्ही निघालोय आता, आम्ही घरी येतोय. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.